वळूया Sambhajinagar कडे. Sambhajinagar मध्ये राहुल गांधींविरोधात भाजपा एकवटलेली पाहायला मिळते. मंत्री सावे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं जात आहे. खासदार राहुल गांधी यांनी देश सुधारला की आरक्षण बंद करून टाकू असं वक्तव्य केलं होतं आणि याच विरोधात छत्रपती Sambhajinagar च्या क्रांती चौक या ठिकाणी आरक्षण विरोधी काँग्रेसचा भाजपाकडून जाहीर निषेध करण्यात येतो आहे. यावेळी मंत्री अतुल सावे, शहराध्यक्ष आशिष बोराळकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने तिथे उपस्थित आहेत. Sambhajinagar मध्ये देखील या राहुल गांधी यांच्या वक्तव्याचे पडसाद उमटायला लागलेले आहेत. भाजपा तिथे एकवटलेली आहे आणि मंत्री अतुल सावे यांच्या नेतृत्वाखाली तिथे आंदोलन केलं जात आहे. संपूर्ण राज्यभरामध्येच भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. अमेरिकेमध्ये बोलत असताना राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलं आणि त्यावेळी त्या बोलताना असं म्हणालेत की आपण आरक्षण रद्द करू, मात्र ह्या त्यांच्या वक्तव्याचे आता पडसाद उमटू लागलेले आहेत. आरक्षण रद्द करू या वक्तव्यामुळे आता भाजपा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते, भाजपा एकवटल्याचं पाहायला मिळत आहे आणि राहुल गांधी यांच्या विरोधात आता आंदोलन पुकारलं गेलेलं आहे, एल्गार पुकारला गेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद ठिकठिकाणी उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Sambhajinagar मध्ये देखील तीच परिस्थिती आहे. मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या नेतृत्वाखाली तिथे आंदोलन केलं जात आहे. काय परिस्थिती आहे तिथली?
नक्कीच जर पाहिलं गेलं संपूर्ण राज्यभरामध्ये जर पाहिलं गेलं भाजप जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती जे आहे ते राहुल गांधी यांनी वक्तव्य केलं होतं, देश सुधारला की आरक्षण रद्द करू असं त्यांनी वक्तव्य केलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती जर पाहिलं गेलं तर भाजप जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये देखील क्रांती चौक या ठिकाणी भाजपकडून आंदोलन सुरू होतं आणि या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर मंत्री अतुल सावे यांच्या नेतृत्वाखाली जे आहे हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी जर पाहिलं गेलं तर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काही महिलांनी जे आहे ते राहुल गांधी यांच्या फोटोवरती जोडे मारण्यात आले आणि जोडे मारो आंदोलन जे आहे ते छत्रपती Sambhajinagar मध्ये करण्यात आलेलं आहे.
जी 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 अगदीच या आंदोलनासंदर्भात वेळी वेळोवेळी माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.